नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ नगरमध्ये शिवसेना भाजपा युतीचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात शिवसेना तसेच भाजप नेत्यांनी एकजुटीने नगरची जागा जिंकण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. नगर लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचाराला गती दिली असून मंगळवारी त्यांनी शिवसेना भाजपा युतीचा संयुक्त मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन केलंय. नगर शहरातील बंधन लॉन्स येथे झालेल्या या मेळाव्यास पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार शिवाजी कर्डिले, शिवसेना उपनेते अनिल राठोड, आमदार मोनिका राजळे, प्राध्यापक भानुदास बेरड, महापौर बाबासाहेब वाकळे, ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नेत्यांनी आपल्या मनोगतात नगरची जागा मोठ्या फरकानं जिंकण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
गेल्या चार साडेचार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये केंद्रातील मोदी सरकारने आणि राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जी कामं केलेली आहेत ती आपल्याला समजावून घ्यावी लागतील आणि ती जनतेपर्यंत मांडावी लागतील. मग पंतप्रधान आवास योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी योजना असेल. ही जी कर्जमाफी योजना आहे दोन हजार नऊ साली जेव्हा काँग्रेसच्या सरकारनं दिली होती ती अवघी नऊ हजार कोटीची योजना होती आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार कोटी रुपयाची ही कर्जमाफी दिली. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आपल्याला लोकांना सांगता येईल की एकट्या नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अकराशे कोटी रुपयांची कर्जमाफी झालेली आहे. ती दोन हजार नऊची आणि आत्ताची आपल्याला तुलना करता आली पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजना जी पंतप्रधानांनी लागू केलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये काहीतरी फुंकर मारण्याचा प्रयत्न, पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची ही योजना देशातील बारा कोटी शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. या सगळ्या योजना आपल्याला सांगाव्या लागतील.
आणि मोदी साहेबांचं काम, माननीय मंत्री मुख्यमंत्री महोदयांचं काम आपल्याला समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता काय काम केलं काय नाही हे मी आज या ठिकाणी विदित करणार नाही, परंतु आपण ज्यावेळेस समोर जात असताना आपण कंपॅरिझन केलं पाहिजे. समोरचा उमेदवार कोण आहे, आमचा उमेदवार त्याच्यापेक्षा कशा प्रकारे सक्षम आहे, तो या समाजाला न्याय देऊ शकतो की नाही, या त्या सभागृहामध्ये हिंदी हिंदी भाषेत इंग्लिश भाषेत बोलू शकतो की नाही, आणि आपल्या जो जोही प्रश्न असेल तो तडीस नेऊ शकतो की नाही, एवढा जर विश्वास, आत्मविश्वास जर आपण जर या समाजाला दिला तर निश्चित अर्थानं आज आपण या ठिकाणी युती झाली, महायुती झाली, हे संपूर्ण जरी सत्य असलं तरी आपण गाफील राहता कामा नये.
आपल्याला मोदी साहेबांना मतदान करणारा माणूस या ठिकाणाहून खासदार म्हणून पाठवायचा आहे. एवढी खूणगाठ आपण स्वतःशी बांधा आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत ही खूणगाठ पाठवा. म्हणजे मला खात्री आहे या निमित्तानं आपण सर्वांचा मोदी साहेबांच्यावर विश्वास आहे आणि मोदी साहेबांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभा राहणारा खासदार आपल्याला या ठिकाणाहून द्यायचा आहे आणि तो देण्याकरता आपल्या या इलेक्शनमध्ये सर्वांना मी परत एकदा नम्र विनंती आवाहन करतो, आपण सर्वांनी प्रत्येक गावातल्या प्रत्येक उमऱ्यापर्यंत जा, प्रत्येक माणसापर्यंत जा आणि आपल्याला आपल्याला विनंती सर्व मतदारांना विनंती करा की यावेळेस आपल्याला परत मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे.
या निमित्त एवढंच सांगतो, आमच्यावर जी जी जिम्मेदारी देतात ती आम्ही नक्कीच योग्य पद्धतीने पार पाडू आणि या नगर शहरामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू. वेळ जास्त झालेला आहे, प्रत्येकाला बोलायचं आहे, मोठे नेते बोलणार आहेत, त्यामुळे जास्त काही बोलत नाही आणि मी सुजय दादा विखेंना शुभेच्छा देतो.
आणि भारतीय जनता पार्टीचं या पक्षामध्ये आल्यानंतर एक चा चांगला अनुभव आला की यामध्ये आमचा छोटा तळागाळातील कार्यकर्ता असेल त्याला तेवढाच मान सन्मान आहे. आणि आज आपली जी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये तालुक्या स्तरावर जे विस्तारक दिले होते त्यांच्या माध्यमातून बूथ रचना जी झालेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. बूथ रचना झाली असेल, बूथ प्रमुख आपण नेमले, शक्ती केंद्र नेमले, आपण पेज प्रमुखपर्यंत गेलेलो आहे. मागच्या काळात नाशिकला जी मीटिंग झाली त्या माध्यमातून जे काही आपल्या सर्वांना किट दिलं आणि त्या किटमधून आपल्याला ज्या योजना मोदी साहेबांनी दिलेल्या असतील, केंद्राकडून आणि राज्याकडून दिलेल्या असतील, त्या योजनांची यादी, त्या लाभार्थ्यांची यादी प्रत्येक आपल्या शक्ती केंद्र आणि बूथ प्रमुखापर्यंत पोहोचली. याचा उद्देश एकच आहे की जे काही चांगले निर्णय आमच्या शासनाने घेतले ते लोकांपर्यंत कसे गेले पाहिजे असतील आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला अधिकार आहे की आमच्या भारतीय जनता पार्टीचा खासदार ज्याच्या नेतृ ज्याच्या माध्यमातून आपल्याला देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा मोदी साहेबांना निवडून द्यायचं आहे, या सर्व विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे.
तुमच्या जामखेडून येणाऱ्या रस्त्यासाठी साडेचारशे कोटी रुपये, विजेसाठी सौर ऊर्जासाठी आम्हाला प्रकल्प दिला श्रीगोंद्याला. मुख्यमंत्र्यांनी पाचशे मेगावॅटचा प्रकल्प श्रीगोंद्याला दिला. किती कोटीचं माहिती आहे? तीन हजार कोटी रुपयाचा. हे कोटी कोटी ऐकले की काही लोकांच्या लक्षात येते नेमकं काय चाललंय ते. अंगात घालायचा कोट नाही, शंभर लाख म्हणजे एक कोट इथपर्यंत जायचं. तुम्ही इतके हुशार माणसं आहेत, त्याच्यामुळे विखे पाटील काही लोक आमच्याकडले हुशार आहेत. बरा सापडला उमेदवार चांगला.
असं सुद्धा म्हणणारे आहेत बरं का. हा, ज्याला गावात काहीच नाही त्यांनी कपडे घालून हजर आहे. आहे का काय आमच्यासाठी नियोजन? कुठलं नियोजन करतो, काय नियोजन करतो? आणि नियोजन करता करता आम्ही आता हे भैया तुम्ही बरं केलं असतं, हे जर आधी एकत्र बसला असता आणि व्यवस्थित झालं असतं तर तुम्ही ना आपण घरी बसलो नसतं. दोन्ही जर युती झाली असती त्यावेळेस मी आमदार झालो असतो, तुम्ही आमदार झाले असते. हे आता उशिरा, पण हे युतीवाले इतके हुशार आहेत, कोणाला सापडायचे नाहीत, सापडायचे ते नाही. कारण ह्या साडेचार वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बाजूला, भांडण कुणाची? शिवसेना आणि बीजेपी, शिवसेना आणि बीजेपी, निवडणुका शिवसेना बीजेपी. आणि हे कुठे होते यांना सापडले सुद्धा नाही. इतके दोघं एकत्र आले की त्याच्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस विसरून गेले लोक आणि सगळ्यांच्या लक्षात हे दोघंच राहिले. नाईन टायमाला म्हणजे आता दोघं वेगळे राहिले की आपलं बागन. आणि ही माणसं एवढे हुशार एका दिवसात एकत्र आली, सगळं सोडून दिलं, बाकीचं खाली वर कोणाचा दोष असा सगळं. आणि भैया तर एकदम म्हणजे पहिल्याच वेळेस सगळ्यात आधी प्रतिक्रिया भैया तुमची आली, मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी प्राणपणाने काम करणार, आधी सांगितलं.
आता मी काय जास्त बोलत नाही. आता प्राध्यापक बेरड सरांनी माझ्याकडे पत्र चिठ्ठी दिली म्हणून मी एकच सांगतो का आपला दक्षिण भागाच्या ज्या विकासाच्या कामासाठी सुजय विखे पाटलाला आपण दक्षिणेला निवडून देण्याचं काम आपल्या सगळ्याच्या सहकार्याने करावा. आणि नगर दीक्षाचा जो काय आपल्याला बॅकलॉग मोठ्या प्रमाणामध्ये जो राहिलाय तो बॅकलॉग भरून देण्याचं काम आपण करण्याचं काम केलं पाहिजे. मग आता आपण पाहतो का नगरच्या एमआयडीसीची जर परिस्थिती जर पाहिली तर जवळजवळ तुम्हाला सांगतो का सगळे उद्योग बंद पडलेत. जे काही तरुण मुलं आहेत कुठल्याच प्रकारच्या तरुण मुलाला रोजगार उपलब्ध होत नाही. म्हणून आपल्याकडून एकच अपेक्षा करतो की हा विकास मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडून व्हावा, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करण्याचं काम करतो. आणि आता दहा मिनिटांमध्ये आपल्या पालकमंत्र्याचं भाषण संपवायचंय म्हणून मी काय जास्त बोलत नाही, पण सुजय दादाला आपल्या दक्षिण भागाच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
मला असं वाटलं की यार कमाल झाली, भाजपमध्ये एवढं मोठं ताकद आहे की लोक माझ्याच पळून चालले, म्हटलं काय हरकत नाही. पण त्यानंतर सगळ्यात महत्वाची घटना घडली की जेव्हा सत्ता आली, निवडणुकीचा निकाल लागला, तेव्हा माझ्याकडे पेपरचे कातरणे मी वाचले की या नगर शहरातले राष्ट्रवादीचे आमदार म्हणतात की विकासासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. मग मी विचार केला, यार आता माझे लोक गेले काय हरकत नाही, पण जे सगळ्यात मोठे विरोधक ज्या पक्षाच्या विरोधात होते ते जर म्हणून राहिले की भाजप विकास करू शकतो, तर मी काय करायचं?
ते जर म्हटले की भाजप विकास करू शकतो आणि जर तालुक्याच्या शहराच्या आमदारांनी, आणि माझ्याकडे कात्र नाही, चार पाच भाषण नाही की हा माझा निर्णय आहे, विकासासाठी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा. अरे मग नगर शहराच्या विकासासाठी जसं तुम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलाय तसं नगर जिल्ह्याच्या विकासासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलाला पण देऊन टाका. जर भारतीय जनता पार्टी विकास करू शकते, भारतीय जनता पार्टीमध्ये विकास करायचं कौशल्य असेल तर मी देखील भारतीय जनता पार्टीचा आता अधिकृत उमेदवार आहे. तर जसा तो मनाचा मोठेपणा तुम्ही तेव्हा दाखवला तसा आजही दाखवा, कारण की आम्ही देखील विकास करून दाखवायलाच या ठिकाणी उमेदवारी केली. आणि मग शेवटचा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा की बरं झालं आता हे उमेदवार आले, कारण की हेच हे बोलले होते, त्यामुळे आता माझ्यावरचा आरोप पालकमंत्री साहेब काय करायचं कारणच नाही. जर समोरचाच उमेदवार म्हटला होता की तुम्ही विकास करताय तर मग माझी काय चूक?
पालकमंत्री शिंदे यांनी मोदी सरकार परत सत्तेत येणार हे निश्चित असल्यानं जनता विखेंच्या पाठीशी राहील असा विश्वास व्यक्त केलाय.
दोनदा सर्जिकल स्ट्राईक केला, मुंह तोड जवाब दिला, मुंह तोड जवाब. सर्जिकल स्ट्राईक घुसवून मारली. आणि आपण सगळे जेव्हा निवांत झोपलो होतो ना, त्यावेळेस आपल्या देशाचा चौकीदार वार रूम मध्ये बसून बघत होता की माझा सैनिक माझे झालेले जवान शहीदाचा बदला कसा घेतोय, म्हणून आपण निवांत झोपतोय. अशा पद्धतीने काम करणारा पंतप्रधान पहिल्यांदा आपल्या देशाला मिळाला. चहावाला आहे, जो गरीब असतो, जो उपेक्षित असतो, जो वंचित असतो, ज्याच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, तोच खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सोडवतो. आणि याचं आपल्याला आजकालच्या या राजकीय जीवनातून ज्यांनी या स्तरावरती पोहोचल्याच्या नंतर अशा पद्धतीचं उत्तर दिलं. आणि पुन्हा एकदा या देशामध्ये सुनामी येणार आहे. मी काल बीडमध्ये प्रीतमताईचा फॉर्म भरायला होतो, दुपारी नागपूरच्या बैठकीमध्ये होतो. निश्चित स्वरूपामध्ये लोकात चर्चा आहे, लोकात चर्चा आहे. चारशे पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि एनडीएचे आल्याशिवाय राहणार नाही.
या मेळाव्यास नगर शहरातील युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.